ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महाराष्ट्र पोलीस मित्रांकडून राधानगरी पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांचे स्वागत. राधानगरी पोलीस स्टेशनला नूतन पोलीस निरीक्षक संतोष गोरे हे नुकतेच हजर झाल्याने त्यांचा सत्कार महाराष्ट्र पोलीस मित्रांकडून करण्यात आला.
राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ईश्वरा ओमासे यांची सांगली येथे बदली झाली असून त्यांच्या जागी पुण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे हजर झाले आहेत. त्यांचा सत्कार महाराष्ट्र पोलीस मित्रांच्या वतीनं महालक्ष्मी देवीची प्रतिमा देऊन करण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी सत्काराबद्दल आभार मानत इथून पुढे महाराष्ट्र पोलीस मित्रांना आपले सहकार्य राहील असं आश्वासन दिलं. यावेळी महाराष्ट्र पोलीस मित्र संघटनेचे संस्थापक डॉक्टर कृष्णा देवगिरी, राज्य कार्याध्यक्ष डॉक्टर सुरेश राठोड, राज्य सचिव डॉक्टर सुशील अग्रवाल, मुख्य संघटक सागर शेळके, जिल्हा संघटक प्रकाश खतकर, जिल्हा संपर्क प्रमुख खंडेराव देसाई, दीपक सुतार, स्वप्नील पाटील, गणेश शिर्के, वैभव साळसकर, दीपक कांबळे, लक्ष्मण कांबळे, महेश पाटील, वैभव पसारे, भाऊ परीट, मच्छिंद्रनाथ पाटील आदी पोलीस मित्र उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.